हिंदी में बोलो.
आज मुहर्रम की 5 तारीख है, 7:30 बजे सवारी स्थापना हो चुकी है. हमारे वंश परंपरा सैयद बड़े साहब पापा मियाँ 45 साल से सवारी की ये खिदमत करते आ रहे. उसके बाद आप 20 साल से अभी हम भी खिदमत करते आ रहे. हमारे को इमाम हुसैन की खिदमत करने का मौका मिल रहा, हम सब शुक्रिया.
आज मोहरमची 5वी तारीख आहे आणि मोहरमचा हा पवित्र सण सुरू झालेला आहे. 5वी तारखेला परंपरेनुसार गेल्या 500 वर्षापासून ही मोहरमची सवारीची स्थापना होत असते. आम्ही ट्रस्टतर्फे आणि मुजावर साहेबांनी याची स्थापना केलेली आहे. ट्रस्टचे माजी चेअरमन दस्तगीर भाई आणि त्यांचे बंधू निसार भाई, संजू भाई यांनी खूप परिश्रम घेऊन ही स्थापनेच्या वेळेस हे सगळं शांततेने पार पाडलेलं आहे. मी पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेला विनंती करतो, पोलीस प्रशासनाने या ठिकाणी.